आजच्या सर्व एक्झरसाईज या बसून आहेत. दोन्ही हात वरती घ्यायचा आहे, बॉडीला फुल स्ट्रेचिंग करायचं आहे. एल्बो यामध्ये श्रेष्ठ एकदम स्ट्रेट ठेवायचा आहे. ह्या छोट्या छोट्या एक्झरसाईजने तुमचे बॉडी पेन कमी होते आणि लवचिकता वाढते आणि विशेष करून म्हणजे एनर्जी वाढते याने तुमची. आणि आठवड्यातून कमीत कमी टू टाईम तर ह्या एक्झरसाईज केलं पाहिजे तुम्ही. रिलॅक्स. आता दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत घ्या. दोन्ही हातांचे तळवे असे उभे ठेवा, जेणेकरून तुमच्या पूर्ण हाताच्या स्नायूंना स्ट्रेचिंग झाली पाहिजे. ज्यांनाही शोल्डर पेन आहे आणि हाताचे पेन आहे ते पेन ह्या एक्झरसाईजने कमी होतात. आणि होल्डिंग असते प्रत्येक एक्झरसाईजमध्ये टेन ते फिफ्टीन सेकंड किंवा फाय सेकंड होल्डिंग आहे यामध्ये. डावा हात उजव्या गुडघ्यावरती ठेवायचा, उजवा हात असा मागा एल मागे ठेवायचा, एल्बो स्ट्रेट ठेवायचा आहे, हाताचं कोपर एकदम ताट ठेवायचं, जेणेकरून आणि कमरेला जास्तीत जास्त ट्विस्टिंग झाली पाहिजे. टर्निंग झाल्यानंतर कमरेची लवचिकता वाढते, छोटे छोटे पेन कमी होऊन जातात. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात शोल्डरच्या बरोबरीने ठेवा. डावा उजवा हात मॅटवरती ठेवा, डावा हात वरती अप अँड डाऊन करायचा आहे. अप अँड डाऊन करत असताना पण एकदम स्लोली सावकाश फुल स्ट्रेचिंग देऊन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला डाव्या हाताच्या खाली फुल स्ट्रेचिंग झाली पाहिजे, तिथले पण फॅट तुमचे बर्न झाले पाहिजे, स्किन वगैरे लूज पडत नाही ह्या एक्झरसाईजने. स्किनवरती ग्लो वाढतो. वन टू होल्डिंग आहे, थ्री फोर फाय. रिलॅक्स. आता यानंतर सेम अपोजिट करायचं आहे. ह्या steps same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding full stretch. जेवढं तुम्ही हाताला स्ट्रेचिंग देऊन करताल तेवढं तुम्हाला रिझल्ट प्रॉपर येईल बरं का. व्यवस्थित प्रॉपर घ्यायचं आहे, स्ट्रेचिंग करायचं आहे. फाय सेकंड होल्डमध्ये थांबायचं आहे, त्यामध्ये रिलॅक्स. श्वास भरून घ्या.
Alternate change. एकदा डावा हात पाठीवरती ठेवा, एकदा उजवा हात पाठीवरती ठेवा, जेणेकरून कमरेला थोडंसं रिलॅक्स वाटेल, स्ट्रेचिंग वाटेल. काउंटिंग टेन ट्वेंटी घेऊ शकता. ही साधी एक्झरसाईज आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. Relax. श्वास भरून घ्या. पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. दोन्ही हात लॉक करायचे वरती. बॉडीला फुल स्ट्रेचिंग करा. वन, येस. आता श्वास सोडत समोर झुका, श्वास भरत वरती. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Holding. यापुढे श्वास सोडत समोर झुका. या हळूहळू होल्डिंग करा. एक जेवढी स्ट्रेचिंग होईल तितकं तुम्हाला रिलीफ वाटेल. घ्या स्ट्रेचिंग व्यवस्थित प्रॉपर घ्या. या हात हात मॅटला स्पर्श करू नका. येस, अद्दरच ठेवायचा आहे जेणेकरून स्ट्रेचिंग वाढली जाते. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. आता यानंतर दोन्ही हात लॉक करा वरती, परत रिपीट. गुडघ्यावरती झुकायचं आहे. आता उजव्या गुडघ्यावरती आधी सुरुवातीला झुकायचं आहे. येस, वन टू. उजवीकडून डावीकडे एकदा झुकायचं, डाव्या गुडघ्यावरती एकदा झुकायचं, एकदा उजव्या गुडघ्यावरती. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen, fourteen, फिफ्टीनला होल्डिंग. कोणत्या एका बाजूला होल्डिंग. श्वास भरून घ्या, हळूवारपणे पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. हां, थोडंसं पेन होतं मॅम, तुम्ही थोडं रिलॅक्स व्हा. ज्यांना पेन वाटतंय त्यांनी रिलॅक्स व्हायचे. चला हळूवार बरोबर नीवरती, उजव्या नीवरती तुमचे चेस्ट टच झाले पाहिजेत. Yes, very good. One, proper घ्यायचं आहे. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. पाठ रिलॅक्स झाली असेल. सेम अपोजिट घ्यायचं आहे. दोन्ही हात लॉक करा. आता डाव्या गुडघ्यावरती झुकायचं आहे. One, back, holding. Okay okay, holding. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात मागे, फक्त आता हिपला वरती उचलायचं आहे. दोन्ही पाय टच असले पाहिजे मॅटवरतीच. श्वास भरून घेते. जेव्हा तुम्ही मा श्वा हिप वरती उचलता तेव्हा मान मागे सोडायचं. वन, त्यानंतर दोन्ही हात वरती फ्रंटला समोर झुकायचे. टू, परत repeat. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven. होल्डिंगमध्ये थांबा आता. टेन बस. Holding. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Full बॉडीला स्ट्रेचिंग. आता त्यानंतर सेम अपोजिट होल्डिंग. श्वास भरून घ्या, मान मागे सोडायचा, हिप वरती उचलल्यानंतर आणि श्वास भरून जेवढी हिप वरती उचलता येईल तेवढी उचला. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. यानंतर श्वास भरून घ्या. दोन्ही पाय फोल्ड, दोन्ही हात हिप मागे ठेवा. हिपला उचलायचं आहे वरती. श्वास भरून हिपला वरती उचलायचे. One, Two three four five six seven eight nine ten. Relax. आता फ्रंटला समोर झुका. Yes, very good. जेणेकरून इनर थाईजला फुल स्ट्रेचिंग होते, फॅट लवकर गायब होतात. मांडा. वन, उचला हिपवरती. टू, थ्री, परत समोर फ्रंटला. वन, टू, परत back. Two two counting. One, two, परत फ्रंटला. One, two, one, two, परत फ्रंटला. Yes. One, back. Two, three. Yes, very good. Holding. One, two, three. जेवढं पॉसिबल आहे तेवढं समोर झुकण्याचा प्रयत्न करायचा. आता back. One, two, three, four, five. Relax. यानंतर बटरफ्लाय करायचं आहे. ह्या एक्झरसाईज तुम्ही आठवड्यातून टू टाईम करायचा आहे, जेणेकरून तुमची स्किन लूज पडत नाही आणि बॉडीमध्ये फुल स्ट्रेचिंग वाढते, स्ट्रेंथ वाढते, एनर्जी वाढते आणि थकवा नाहीसा होऊन जातो. बाय.